मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे काष्टीमध्ये. आज दिनांक आहे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. काष्टीला तालुका येतो श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. आपण शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून बैल असतील, खिलार गाई असतील किंवा खोंडा असतील यांचे काय किमती आहेत आपण या चॅनलच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट करून माहिती घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काय सांगितली याची?
पस्तीस हजार.
पस्तीस का? किती वेळ आहे मला की?
पहिल्यांदा.
पहिला रो खाली खोंड आहे का? आता दुधाला कशी चालू आहे?
हो.
दुधाला दुधाला कशी चालू आहे आता?
दुधाला एक एक लिटर काढायचं.
एक एक लिटर चालू आहे. बरं, सोडायचं काय सांगताय फायनल? फायनल सोडायची काय? बत्तीस का? बरं, मोबाईल नंबर द्या असला तर आपला.
नव्वद एकवीस एक्केचाळ वीस पंधरा.
नव्वद एकवीस एक्केचाळ वीस पंधरा. बघून घ्या गाय तुम्ही. पहिल्या रूममध्येच आहे ना?
हा.
पहिल्या रूममध्येच आहे ना? पहिल्या रूममध्येच आहे. खाली खोंड आहे, दोन दात आहे म्हणते. तर ज्यांना कोणाला बघून घ्या, शेतकऱ्याची गाय जर घ्यायची झाली अशी, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. खाली खोंड आहे. हो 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 हो, या, काय खरं नाही. वीस का? किती वेंदा ही?
पहिला रो.
पहिल्या रूममध्ये. खाली खोंड का काय?
कालवड.
कालवड आहे. बरं, पहिल्या रूममध्ये येते. पंचवीस हजार रुपये सांगितले मालकांनी. ठीक आहे. दाताला कशी आहे दादा?
दाताला चार दात.
दाताला चार दात आहे. बरं, ठीक आहे. दुधाला किती चालू आहे आता?
दुधाला एक एक लिटर.
एक एक लिटर चालू आहे. मी जरा वासरू पिऊन मी जरा कास दाखवतो, एकच मिनटं. हां, एक घेतो माया आहे. कुठलं गाव आपलं? बामणी.
बाबुर्डी.
बाबुर्डी. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
सत्याऐंशी नव्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव पंचवीस.
सत्याऐंशी नव्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव पंचवीस.
पंचवीस.
पहिल्या रूममध्ये येते गाय, खाली कालवड आहे. तर ज्यांना कोणाला अशी गाय घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
सांगायला बत्तीस हजार रुपये.
सांगायला बत्तीस का? बरं, ठीक आहे. किती वेंदा आहे?
मी येणार दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
याला दहा बारा दिवस बाकी.
दहा बारा दिवस बाकी आहे म्हणते. ठीक आहे. दाताला कशी असेल?
दाताला सहा दात.
सहा दात. तरी पहिल्या रोला किती चालली आहे दुधाला?
पहिल्या दोन दोन लिटर चालते.
दोन दोन लिटर वासरू पिळून दोन दोन लिटर चाललेली आहे म्हणते ती गाय. बरं, सोडायची काय सांगताय गाईचं?
सोडायला तीस हजार रुपये सोडशे.
तीसला फायनल. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
पंच्याण्णव एकसष्ट एक्केचाळीस
पंच्याण्णव एकसष्ट एक्केचाळीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा खात्रीशीर गाई जर घ्यायच्या झाल्या आपल्याला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. मग
तिचे सांगतो आम्ही पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार. किती वेंदा आहे मामा ही?
ते दुसऱ्यांदा आहे.
बरं, ही गाभण आहे का वेलेली आहे आता?
नाही, गाभण नाही सध्या.
बरं, साधारण वेळेला किती टायमिंग आहे हिला?
पंधरा बाकी आहे.
पंधरा दिवस बाकी. तरी पहिल्या रोला किती चालली आहे दुधाला?
पहिल्या वेळा पाच लिटर झाली होती.
पाच लिटर चाललेली. दाताला कशी असेल तुमच्या?
सहा दात आहे, सहा दात.
सहा दात. बरं, सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली.
करू हजार पंधराशे तिकडे.
व्यवहाराला आकडा पुढं मागं करचाल.
मागं पुढं होते यावर.
आणि ही मधल्याची काय सांगताय?
तिचे अं, बावीस हजार रुपये.
बावीस हजार का? खाली खोंड आहे का कालवड आहे?
खाली खोंड आहे, खोंड.
खोंड आहे का? बरं, आता दुधाला काही चालू आहे ही?
सध्या दो- दोन दोन चालू आहे.
दोन दोन चालू आहे का? बरं, किती वेंदा ही?
ती दुसऱ्यांदा आहे ती.
दुसऱ्यांदा आहे. ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. ही बारक्या खोंडाची काय सांगताय?
त्याचे पंधरा हजार.
पंधरा हजार. किती महिन्याचा असेल साधारण?
सहा सात सहा सात आठ महिन्याचा.
सात ते आठ महिन्याची आहेत का? बरं, आणि ही जी काय सांगताय?
त्याचे पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार. पाहून घ्या, या आकडेवारीमध्ये मालक कमी करतो म्हणजे शंभर टक्के. कासा वगैरे बघून घ्या. ठीक आहे, मला मग मोबाईल नंबर द्या असला तर आपला.
त्र्याऐंशी झिरो आठ ब्याऐंशी चव्वेचाळीस त्रेपन्न.
त्र्याऐंशी झिरो आठ ब्याऐंशी चव्वेचाळीस त्रेपन्न. कुठलं गाव आपलं?
वाळकी.
वाळकीची ती. तर ज्यांना कोणाला खोंडा असतील किंवा गाई असतील घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जोडीचं काय सांगताय म्हणलं?
जोडीचं पंच्याहत्तर सांगतोय.
बरं, पंच्याहत्तर. कशी आहेत दाताला दोन्ही?
दादा ते
दोन्ही पण आदत आहेत का? बरं, ठीक आहे. शेतकरी का आपण? बरं, ठीक आहे. सोडायचं काय सांगताय? सांगायचं सांगितली.
हे सोडायला सांगितले पासष्ट.
फायनल सोडायची किंमत काय सांगताय? पहिली काय स- किंमत सांगितली तुम्ही?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. सोडायचं फायनल पासष्ट. त्याच्या आतमध्ये काय करताल का व्यवहाराला?
बघू बघू, चाललं.
व्यवहाराला आल्यावर समोर समोर. ठीक आहे, मला मोबाईल नंबर आहे आपला?
हा, त्र्याऐंशी झिरो चौऱ्याऐंशी शहाऐंशी झिरो चौसष्ट.
सांग. त्र्याऐंशी झिरो चौऱ्याऐंशी शहाऐंशी झिरो चौसष्ट. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जोड बघून घ्या तुम्ही, आदत आहेत दोन्ही पण.
सर.
तर ज्यांना कोणाला अशी खोंडे घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती महिन्याचा असेल काय?
हे अकरा महिन्याचे.
अकरा महिन्याचा एक खोंड तुम्ही बघून घ्या. मालकाने सांगायची बावीस हजार रुपये सांगितलेली आहे. एकच आहे का?
हा, हे काय सगळं मग.
बरं, ती तुमच्याकडलंच आहे का? बरं बरं.
हा, सगळं.
हे जे सोळाचं काय सांगताय फायनल?
वीस हजार.
वीस हजार का? बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
चौऱ्याण्णव एकवीस बत्तीस शहाऐंशी बासष्ट.
चौऱ्याण्णव एकवीस बत्तीस शहाऐंशी बासष्ट.
हा हा खेड
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा पद्धतीचं खोंड जर घ्यायची झाली, हां, प्रॉपर खेड का?
खेड. खेड तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
प्रॉपर खेडचे. बरं, ठीक आहे.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर. ठीक आहे. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. असं खोंड जर घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
सांगा वीस आहे.
सांगायला वीस. किती महिन्याची असेल, वर्षाचं काय?
ही आठ महिने.
आठ महिन्याचं आहे. सांगायला वीस. सोडायचं काय सांगताय मालक?
हा, वाढायचं होईल की कमी.
सोडायचं व्यवहाराला काय तर करचाल.
हा हा.
शेतकरी का? कुठलं गाव?
राशी.
बर, मला मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तीस सत्त्याण्णव झिरो पाच.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तीस सत्त्याण्णव झिरो पाच. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघून घ्या कोण तुम्ही. अशा पद्धतीचं कोण जर घ्यायचं झालं कोणाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
दहा अकरा.
टोटल दहा अकरा जोड आहेत का? बरं, साधारण किती किती महिन्याचे असतील?
बारा तेरा महिन्याचे.
बारा तेरा महिन्याचे आहेत. काय सांगताय रेंज तरी?
पंचवीस नाही, तीस नाही.
पंचवीस न तीस न चालू आहेत.
हा,
मग आकड्यात काय तर कमी करचाल की तुम्ही.
होत्या ना.
बरं, ही शर्यतीसाठी किंवा श शेतीकामासाठी चालतील की सगळी?
हे पस्तीस नाही.
बरं, शर्यती कामासाठी किंवा श शर्यतीसाठी चालतील की?
चालतात चालतात. शेती कामासाठी, ही शर्यतीसाठी.
बरं, ही शेती कामासाठी आहेत का आणि ती पलीकडली शर्यतीसाठी.
हो,
बरं, ठीक आहे.
तिकडं आहे.
मला तुमचा मोबाईल नंबर द्या असला तर.
या ना, अठ्ठ्याऐंशी तीस एक्कावन्न बावीस ऐंशी.
हां, अठ्ठ्याऐंशी तीस एक्कावन्न बावीस ऐंशी. या आकड्यात काहीतरी कमी करचाल की तुम्ही?
होत्या ना.
मालक आकड्यामध्ये काहीतरी कमी करतो म्हणले तर अशी जर खोंड कोणाला घ्यायची झाली खात्रीशीर, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. नाव काय म्हणलं आपलं?
लय जानबरे.
निलेश जानबरे.
जानबरे.
ठीक आहे, चालेल. जोडीचं नव्वद हजार रुपये मालकाने सांगायची सांगितलेली आहे.
नव्वद हजार.
कसे आहेत दाताला तरी मालक हे?
दोन दोन.
दोन दोन दात का? दोन दोन दात आहेत म्हणते. आपल्या काय शेती कामासाठी वगैरे चालतील की? बरं ठीक आहे, चालते. तुम्ही बघून घ्या. ही ह्याची काय सांगताय सिंगलची?
पंचावन्न.
पंचावन्न का? हा कसा आहे दाताला?
कडदात.
कडदात करतोय का? बरं ठीक आहे. हा पण शेती कामासाठी चालतोय ना? बरं ठीक आहे. आता ही जी आकडेवारी तुम्ही सांगितली काय तर करचाल घ्या आकडा तुम्ही कमी व्यवहाराला. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
त्र्याण्णव झिरो नऊ.
त्र्याण्णव झिरो नऊ नव्याण्णव झिरो एक अठ्ठ्याण्णव.
नव्याण्णव झिरो एक अठ्ठ्याण्णव.
बघून घ्या. या अशा पद्धतीची जर बैल आपल्याला घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
राम राम.
एक चाळीस. कसे आहेत दोन्ही दाताला?
दोन दोन लाख.
बरं, आणि इकडली काय सांगताय?
त्यांचं सत्तर हजार.
एकीचं का?
दोनचं.
बरं, हेच. आणि पलीकडलीचं मधल्याचं ही?
त्याचं चाळीस.
बरं, जोड आहे का ती?
मग त्यांचं दोयचं साठ.
बरं, साठ हजार का? ही कशी आहेत दाताला दोन्ही?
दोन दोन दाती.
बरं, कामाला वगैरे कशी आहेत शेती कामाला वगैरे?
शेती कामाला हाकले दोन.
बरं, आपण शेतकरीच का? बरं, कुठलं गाव?
गाव हिंगणे.
कुठलं?
हिंगणे हिंगणे.
हिंगणे गाव. बरं ठीक आहे, चालतंय. आणि यात ही जी आकडेवारीमध्ये काहीतरी करचाल की तुम्ही कमी?
करू ना, काय कमी सरस होईल ना.
बरं ठीक आहे, चालतंय. मला मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
अठ्ठ्याण्णव बावीस.
अठ्ठ्याण्णव बावीस त्रेचाळीस चौदा झिरो सहा.
त्रेचाळीस. चौदा झिरो सहा.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या तुम्ही बैल. अशा पद्धतीची बैल जर घ्यायची झाली शेतकऱ्याची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जरा एक न दाखवतो. ठीक आहे.
पन्नास हजार.
पन्नास हजार का? कसं आहे दाताला काय?
दोन तास.
दाताला दोन दात आहे, बघून घ्या. पन्नास हजार सांगायची किंमत सांगितली. सोडायची काय सांगताय?
पंचेचाळीस. पंचेचाळीस.
पंचेचाळीस का? बरं ठीक आहे. शेतकरी का आपण?
हो.
बरं ठीक आहे, चालते. बघून घ्या तुम्ही. मला मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
सत्याऐंशी सहासष्ट.
सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव पस्तीस पन्नास.
शहाण्णव. पस्तीस पन्नास.
पन्नास ना लास्टला?
हा.
ठीक आहे, बघून घ्या तुम्ही. जरा चालवा थोडं बरं जरा. बघून घ्या. ज्यांना कोणाला दाताला कसं आहे मला दोन दात का?
हा, दोन.
दाताला दोन दात आहे म्हणतेत. ज्यांना कोणाला हे असं घ्यायचं झालं ही कोंड, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
त्याचे नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार का? व्यवहार पण चालू आहे का? व्यवहार बी चालू आहे, बघून घ्या तुम्ही. नव्वद हजार रुपये सांगायचे सांगितले. कशा दाताला?
आदत.
दाताला आदत आहे का अजून? बरं ठीक आहे, आदत आहे म्हणते, बघून घ्या. कशासाठी कामासाठी वापर करत होता आपण?
कामासाठी, सगळ्या कामाला.
शेती कामासाठी वगैरे झोपलेलं आहे. बरं, सोडायचं काय सांगताय? सांगायची सांगितली
सोडायचे सत्तर हजार रुपये.
सत्तरपर्यंत. शेतकरी का आपण? मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
सत्तर सत्तावन्न अडतीस बावन्न बावीस.
सत्तर सत्तावीस अडोतीस, एक मिनिट, एक मिनिट.
सत्तर सत्तावन्न
सत्तर सत्तावन्न अडोतीस बावन्न बावीस.
अडतीस बावन्न बावीस.
जरा चालून दाखवू घ्या आपण, बघून घ्या तुम्ही.
आदतमध्ये आहे म्हणून सांगितले. तर ज्यांना कोणाला असंही घ्यायचं झालं आदतमधलं, हा हां तुम्ही बघून घ्या, आदत वस्तू आहे म्हणतेच. ज्यांना कोणाला खरेदी करायचं झालं तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. थोडं लूज झालं. किती महिन्याचं आहे, वर्षाचं काय? वर्षाचं आहे का? बरं. शेतकरी का आपण? सांगायची चाळीस सांगितलेली आहे. सोडायचं काय सांगताय मालक? व्यवहाराला काय तर आकडा पुढे मागं करचा गिऱ्हाईकानुसार. बरं. कुठलं कुठलं गाव म्हणलं?
सोमेश्वर.
सोमेश्वर. बरं ठीक आहे, चालतंय. मला मोबाईल नंबर आहे आपला वगैरे काय सांगा की.
त्र्याण्णव झिरो सात त्र्याण्णव चौतीस पस्तीस.
त्र्याण्णव झिरो सात त्र्याण्णव चौतीस पस्तीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या कोण तुम्ही. शेती कामासाठी असेल किंवा शर्यतीसाठी असेल चालेल की. बरं ठीक आहे, चालतंय. ज्यांना कोणाला असंही घ्यायचं झालं कोण तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय मागणी आली की नाही आत्तापर्यंत?
नाही अजून आता.
आत्ताच आला हो. बरं ठीक आहे, चालेल. तिचं
यांची सांगायला एक लाख दहा हजार.
एक दहा सांगायला. बरं, दोन दोन दात.
दोन दोन दात. सगळ्या कामात झोपून द्यायची बोली.
बरं, सगळ्या कामाला झोकून द्यायची बोली.
हा.
बरं ठीक आहे. सोडायचं काय सांगताय? सांगायची सांगितली.
नाही, कमी करू ना.
व्यवहाराला काय तर आकडा समोर समोर पुढं पुढं कमी करचाल.
हा, कमी करू ना. हा.
पलीकडची काय सांगताय जोडीचं?
यांचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. ही कशी आहेत दाताला काय?
हा, ही आता पूर्ण बैल आले ती.
पूर्ण बैल आहेत.
बैल आहेत बैल.
हां बरं ठीक आहे.
हा, आज होऊन गेलं.
कामा बरं कामाला वगैरे सगळ्या ह्याला.
कामाला एकदम ओके, कामाची काय अडचण नाही.
बरं ठीक आहे. आणि या दोन काळ्यांची या जोडीची?
यांचे बहात्तर हजार.
बहात्तर हजार. ह्या कशा आहेत दाताला काय?
जे दाखल संपली ती जोडे दाताला.
बरं, संपलेले. ही कशी आहे कामाला वगैरे काय?
हे बी कामाला ओके, टायरला, गाडीला, कल्टी, नांगर सगळ्या गोष्टी आहे आपल्याला कामाला.
ओकेच. बरं ठीक आहे. आणि ह्या सिंगलची काय?
हा.
ही जी काय सांगितली आहे सिंगलची?
सांग रे किंमत.
पस्तीस का? ही कसं आहे दाताला काय? जुळलेलं आहे. बरं ठीक आहे. ह्या पण कामाला वगैरे सगळ्यालाच चालतो. बरं ठीक आहे. आता ही जी आकडेवारी तुम्ही सांगितलेली आहे मला, या आकड्यात तुम्ही शंभर टक्के काहीतरी कमी करचाल.
शंभर बरेच कमी करावं लागते त्यांनी.
बरं ठीक आहे. कुठलं गाव आपलं?
आम्ही व- वाळकी, तालुक्याची लाईला नगर.
बरं बरं ठीक आहे, चालते. मला मोबाईल नंबर द्या आपला.
नव्याण्णव एकवीस तीनशे पंचावन्न सहाशे अकरा.
नव्याण्णव एकवीस तीनशे पंच्याण्णव सहाशे अकरा. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले.
लाला गायकवाड, लाला गायकवाड.
लाला गायकवाड यांची ही बैल आहेत सगळी. तर ज्यांना कोणाला घ्यायची झाली आवर्जून तुम्ही ह्यांच्या दावणीवर येऊन अं, भेट घेऊ शकता. आणि व्यवहारामध्ये पण मालक आकडा कमी करतो म्हणजे. ठीक आहे.
हा, करणार.
सव्वा लाख का? बरं, कशी ती दाताला?
सायदाची.
दोन्ही पण. बरं, कामाला वगैरे कशी आहे?
अरे ओके.
Okay, guarantee. बरं ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली सव्वा लाख. सोडायची काय सांगताय फायनल? सोडायचं काय सांगताय?
थोडं की एक दहा फुट.
त्याच्या आतमध्ये काय करचाल का व्यवहार?
नाही नाही
बरं ठीक आहे. कुठलं गाव आपलं?
बारामती.
बारामती. बघून घ्या तुम्ही. प्रॉपर बाराम बारामती का? पहिले जाऊन खोंड वगैरे काय आहेत का? बरं,
आमची सगळी आहे ती.
बरं, ही सगळी तुमचीच खोंड आहेत का? साधारण किती किती महिन्याची असतील काय?
कोण तर सहा महिन्याचं.
ह्या जोडीचं काय सांगताय?
त्यांचं पस्तीस.
पस्तीस हजार. बरं, ठीक आहे. किती महिन्याची असतील, वर्षाची काय?
हे वर्ष दीड वर्षाची असते.
बरं, ठीक आहे. आपल्याकडे खोंडन बैल मिळून जातील. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला असला तर. हां, सांगा.
रावला, ए रावला, नंबर सांग रे.
राहुल, मोबाईल नंबर सांगा तुमचा असला तर. मोबाईल नंबर सांगा असला तर.
नव्वद अकरा एकोणसत्तर चोपन्न सदतीस.
नव्वद अकरा एकोणसत्तर चोपन्न सदोतीस. झाला का याचा व्यवहार? चालू आहे का? बरं, ठीक आहे. बघून घ्या तुम्ही खोंड. अशा पद्धतीची खोंड असतील, बैल असतील, घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.